नमस्कार शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. सोयाबीन कापूस अनुदान. गेल्या वर्षी कापूस आणि सोयाबीन दरात झालेल्या घसरणीनंतर राज्यात शासनाने हेक्टरी पाच हजारचे अनुदान जाहीर केले होते. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा झाली असली तरी शहाण्णव लाखांपैकी चोवीस लाख शेतकऱ्यांच्या अपघात समक्षपत्र सादर केलेले नाही. यामुळे अनुदान प्रक्रिया अडथळ्यात येत असून निवडणुकीनंतरच या योजनेची गती मिळण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सांगितले की पूर्वेकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग आणि गोवा या भागात सतरा नोव्हेंबरपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. रब्बी हंगामात दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी अर्ज प्रक्रिया सुरू असून शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात पीक विमा भरता येईल. अंतिम तारीख ज्वारी हरभरा तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, गहू बागायती पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, उन्हाळी भात व भुईमुग एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. सूचना: चोवीस सात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा भरण्याची सोय नसल्याने आमचीच टीम तुमच्या सेवेत चोवीस तास सेवेत आहे. अगदी मोफतच तुमचा पीक विमा भरून मिळेल. अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याण्णव झिरो पंच्याण्णव एकोणसाठ या क्रमांकावर संपर्क करून मोफत सहाय्याने घेता येईल. सोयाबीन दरातील घसरणीमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोयाबीनला सहा हजार हमीभाव देण्याची घोषणा केली आहे. यामुळे सोयाबीन उत्पादकांना मोठा दिलासा मिळेल असे आश्वासन त्यांनी दिले आहे. हवामान विभागाचा येलो अलर्ट. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना कृषी बाजारभाव, पीक विमा आणि नुकसान भरपाई संदर्भातील अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.